नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रविकिरण पांडे, भोकरदन तालुक्यातील दगडवाडी या छोट्याशा गावातील विद्यार्थी आहे. मी आमच्या फॅमिलीमधला तिसरा डॉक्टर व्हायचं माझं स्वप्न होतं. माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या दोन बहिणी होत्या, त्या ऑलरेडी डॉक्टर्स होता. तर मला पण एक डॉक्टर व्हायचं होतं, पण एक असं त्यांच्यापेक्षा चांगला डॉक्टर अशी इच्छा होती. त्यामुळं एक चांगल्या मेंटरची, चांगल्या क्लासची गरज होती. त्यासाठी मी निवडलं Motegaonkar सरांचं आर सी. मागच्या दोन वर्षापासून मी आर सी सीमध्ये इलेवन्थ आणि ट्वेल्थ बॅचचा रेग्युलर क्लासरूम स्टुडंट आहे. आर सी सीची टीचिंग एकदम बेस्ट आहे, टीचर एकदम बेस्ट आहे, मटेरियल पण एकदम ओकेच आहे. जर तुम्हाला नीटसाठी चांगलं मटेरियल म्हणलं की आर सी सी मटेरियल एकदम बेस्ट आहे. आर सी सीची टीचिंग एकदम बेस्ट आहे, टीचर एकदम बेस्ट आहे. त्यातल्या त्यात Motegaonkar सरांनी घेतलेले टॉपिक म्हणजे एकदम फिंगरटिपवर असतात. आर सी सीची टीचिंग एकदम बेस्ट आहे, इथले टीचर पण खूप भारी शिकवतात. त्यातल्या त्यात Motegaonkar सर एकदम भारी शिकवतात, एकदम झकास टीचर आहे. त्यांच्या ट्रिक एकदम छान लक्षात राहतात, त्याच्यामुळं टॉपिक क्लिअर होतो. टॉपिक असा फिंगरटिपवरच असतो आपला. आणि सरांचे क्लास म्हणजे एकदम फनी वेमध्ये कन्सेप्ट खूप छान क्लिअर होतात, क्रिस्टल क्लिअर होतात. आमच्या क्लासमध्ये टीचिंग झाली की लगेच आपले डी पी पी द्यायचे, त्याच्यामुळं प्रॅक्टिस एकदम ओके होऊन जायची. आपल्या चॅप्टरवर एकदम अशी ग्रीप येऊन जायची, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स बिल्ड व्हायचा. आम्ही डी पी पी घरून सॉल्व करून आलो की त्याच्यात आम्हाला जे डाऊट असायचे ते आम्ही मार्क करून ठेवायचो आणि जे जे काही डाऊट आहे ते आपल्या डी एस पीला जाऊन एकदम क्लिअर करून घ्यायचो. आणि डी एस पीमध्ये एखादा डाऊट घेऊन गेलो की सर फक्त तेवढा डाऊट नाही सांगायचे, त्याच्या सराउंडिंग सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे किंवा तोच क्वेश्चन दोन तीन वेने कसा सॉल्व होईल त्याच्या ते एकदम व्यवस्थित सांगायचे. आम्हाला Motegaonkar सर नेहमी म्हणायचे, नीट ही एक्झाम हुशार मुलांची एक्झाम नाही आहे, ही एक्झाम रिव्हिजन करणाऱ्या मुलांची एक्झाम आहे. जो जितकी जास्त रिव्हिजन करेल तितकी त्याचा फायदा होईल. आणि रिव्हिजन म्हणलं की R C C, R C सीमध्ये एकच गोष्ट खूप वेळा रिपीट होतं, ते इतकी प्रॅक्टिस घेता इतकी प्रॅक्टिस घेता, टेस्ट सिरीज वेगळी, रेग्युलर संडेचे एक्झाम वेगळे, त्यामुळे आणि ऑब्वियसली डी पी पी वेगळी, त्याच्यामुळे आमची एवढी प्रॅक्टिस व्हायची की आम्हाला एखादा टॉपिक असा पूर्ण पाठ होऊन गेल्यासारखं व्हायचं. ह्यावेळेसचा आमचा नीट ट्वेंटी ट्वेंटी फायचा पेपर सगळे म्हणतात टफ होता, पण मी म्हणतो जो पूर्ण पेपर होता फिजिक्स थोडा हायर साईडलाच होता, बट जो केमिस्ट्री आणि बायोलॉजी केमिस्ट्री आणि बायोलॉजीचे काही क्वेश्चन होते जे मला असे वाटले की डायरेक्ट आमच्या टेस्ट सिरीजमधून आलेले आहेत. एन टी एने नीट ट्वेंटी ट्वेंटी फायचा जो जसा ज्या पॅ ज्या पॅटर्नचा पेपर काढला आहे त्या पॅटर्नच्या जवळजवळ जर कोणी पेपर काढला असेल तर फक्त आर सी सीनेच तो पेपर काढलेला आहे. आपला ट्वेंटी ट्वेंटी फायचा पेपर एकदम हायर साईडला होता, त्यामुळं सेंटरचे बरेच मुलं घाबरून गेले. बट आर सी सीमध्ये आम्हाला हार्ड पेपरची किंवा ज्या प्रकारे पेपर आला आहे तसल्या पेपरची आम्हाला एकदम सवय होऊन गेलेली होती, त्यामुळे तिथले बरेच मुलं पॅनिक झाले. बट आमचे जे आर सी सीचे विद्यार्थी आहे ते त्या विद्यार्थ्यांनी पॅनिक न होता एकदम कॉन्फिडंटली पेपर सॉल्व केलेला आहे. मला जे काही चांगला रिझल्ट आलेला आहे किंवा मला जे खूप चांगले मार्क पडलेले आहे त्यामध्ये आर सी सीचा खूप मोठा वाटा आहे. आर सी सीच्या मदतशिवाय एवढे मार्क येणं कदाचित शक्य नव्हते. आमच्या या दोन वर्षाच्या जर्नीमध्ये आपल्या बोर्डाचे पन्नास दिवस तर गेले होते आणि शेवटच्या पन्नास दिवसांमध्ये तयारी कशी करायची ह्याचं खूप मोठं टेन्शन मुलांना आलं होतं. मग सरांनी त्यांचं स्टडी मटेरियल म्हणून आम्हाला do or die, अजून ब्रह्मास्त्र, ईगल व्ह्यू असे दोन तीन स्टडी मटेरियल दिले होते, ज्याच्यामुळं जे कन्सेप्ट क्लिअर करायला कमी टाईममध्ये आम्हाला जास्त कन्सेप्ट क्लिअर झाली. सिलेबसमध्ये काही असे टॉपिक आहे जसं की पी ब्लॉक, डी ब्लॉक, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना खूप प्रॉब्लेम येते, त्यात खूप पाठ करावं लागतं. मग आम्हाला सर स्वतः घेऊन असे बसायचे, एन सी आर टी reading स्वतः घ्यायचे, स्वतः ते लाईन्स वगैरे पाठ करून घ्यायचे, त्यात ट्रिक्स द्यायचे, त्यामुळे आम्हाला खूप फायदा झाला होता. आपल्या या दोन वर्षाच्या जर्नीमध्ये सगळ्यात मोठं जो एक पार्ट येतो तो म्हणजे आपल्या फॅमिलीमधून येणारा सपोर्ट. माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या आईवडिलांनी, माझ्या आजी आजोबांनी मला कधीच असं फोर्स केलं नाही, बाई तू अभ्यास कर, हे कर. ते फक्त मला म्हणायचे की तू जेवण व्यवस्थित कर, तू स्वतःची काळजी घे, तू अभ्यास करतोय आम्हाला तर माहितीच आहे. ते मला ते माझे बहीण किंवा माझे वडील हे मला नेहमी मोटिवेट करत राहायचे. माझ्या आजोबांनी मला अगदी लहानपणापासून स्वतःहून अभ्यास करून घ्यायचे. इकडं लातूरला असतानासुद्धा माझ्यासोबत असायचे, तेव्हा मला कधीच असं बा असं पडल्यासारखं वाटू दिलं नाही. स अगदी मोटिवेट करत राहिले. माझं पाचवी सहावीपासून असं आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे असं स्वप्न होतं. त्यासाठी मी लहानपणीपासूनच म्हणजे पाचवीपासूनच तयारीला लागलो होतो. थोडं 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 अभ्यास करत गेलो. त्याच्यानंतर दहावीला दहावीनंतर आपला एक टर्निंग पॉईंट असतो, आपल्याला ॲडमिशन कुठे घ्यायचं. तर मग माझ्या डोक्यात फक्त होतं आर सी सी, कारण आर सी सीमध्ये स्टडी मटेरियल एकदम बेस्ट आहे, टीचर बेस्ट आहे आणि एकदम ओके, सगळं आपलं कवर करून घेतात ते. आणि पूर्ण या जर्नीमध्ये माझ्या फॅमिलीचे, माझे आई वडील, आजी आजोबा व आपल्या आर सी सी परिवार या सगळ्यांना मी थँकफुल आहे की त्यांनी मला एवढा सपोर्ट दिला, एवढं मोटिवेट केलं आणि आपल्या जी आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे या जर्नीमध्ये एक पायरी त्यांनी चढायला आपल्याला मदत केली. Thank you R C C.